अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेला, पंढरपूरकरांच्या विश्वासास पात्र ठरलेला पंढरपुरातील एकमेव नामांकित फुटवेअर म्हणजेच SR footwears. या ठिकाणी आपणास मिळेल योग्य दरामध्ये सर्व ब्रँडचे लेडीज व जेंट्स शूज, त्याचबरोबर चप्पल व सँडल. एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर 832945.
आमचा गेलेला ऊस त्याची ओरिजिनल स्लिप लावली आणि कारखान्याचा प्रत्यक्षात दिलेला दाखला, या दोन गोष्टी फक्त व्हेरीफाय करायच्या. पण त्याच्यावर
पहिल्यांदा काय 2003 मध्ये त्याने संस्थेच्या कार्यक्षेत्रातील त्याच्या प्रत्यक्ष लागवडीच्या पातळीवर त्यांनी धारण केलेल्या ऊस लागवडीच्या सर्व जमिनीच्या गावांची नावे, सर्वे नंबर, क्षेत्र.
काय नाव आहे तिथं? विलास जनार्दन शिंदे.
Candidate with the newly नाही, रिटर्न नाही जात आहे. हेल्मेट स्पेसिफिक क्लिअर आहे. त्यांनी हेल्मेट फक्त आपल्याला क्लिअर करतो जे होऊन जातं. सबमिट करतो ना. 14 years of nomination are filed and Maharashtra Specified Cooperative Society Election Committee only required that the nomination paper cannot be rejected on the defects which are brought under the election, character illegality of the candidate.